Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, Jath 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आमदार पडळकराविषयी अपशब्द वापरणाऱ्यावर भाजपचा हल्लाबोल, सांगलीत जोडे मारो आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वादग्रस्त विधानानंतर भाजपने जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबाबत अवमानकारक भाषेचा वापर केल्याच्या निषेधार्थ भाजप आणि पडळकर समर्थकांनी सांगली शहरातील कॉलेज कॉर्नर येथे जोडे मारो आंदोलन करून आव्हाडांचा जाहीर निषेध केला. या आंदोलनात भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान जोरदार घोषणाबाजी करत आव्हाड माफी मागा, बहुजनांचा अपमान खपवून घेतला जाणार नाही अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी बोलताना भाजपचे नेते प्रकाश दंग म्हणाले, प्रस्थापित व्यवस्थेचा छाताडावर लाथ मारत सर्वसामान्य बहुजन समाजाच्या न्यायासाठी रात्रंदिवस झटणाऱ्या आमदार पडळकर यांच्यावर अपशब्द वापरणे हा केवळ त्यांच्या वैयक्तिक अपमानाचा विषय नाही, तर संपूर्ण बहुजन समाजाचा अपमान आहे. आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो. या आंदोलनात राहुल पुजारी, सुजित काटे, सुरेश यमगर, दत्तात्रय ठोंबरे, दरिबा बंडगर, लक्ष्मण सरगर, भारत खांडेकर, माजी नगरसेवक संजय यमगर, उत्तम मारगुडे, श्रावण पडळकर, अभिमन्यू भोसले, सरगर आदीसह महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
सगळ्यात पहिल्यांदा हा जो वाचाळवीर जितेंद्र आव्हाड आहे, त्याने जे आमचे नेते, संपूर्ण महाराष्ट्राचे एक उमगतं नेतृत्व गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर जे या वाचाळवीरानं अतिशय खालच्या पातळीवर जाऊन जे वाक्य वापरलं, त्याचा आज आम्ही या ठिकाणी सांगलीमध्ये निषेध करत आहोत. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की जितेंद्र आव्हाड हा वाचाळवीर आहे. त्याला कधी कुणाला काय बोलायचं काय नाही असा हा मानसिक रोगी आहे आणि त्यामुळं या गोष्टीकडं गोपीचंद पडळकर किंवा या देशातल्या कुठल्याच महाराष्ट्रातल्या नागरिकांनी लक्ष देऊ नये, कारण असे वाचाळवीर फक्त प्रसिद्धीसाठी काही बोलतात आणि चॅनेलवर येतात, पण या लोकांना माहीत नाही की या महाराष्ट्र हा असलं कधीही सहन करणार नाही आहे. मी या ठिकाणी आमचे नेते गोपीचंद पडळकर यांना एकच सांगतो या ठिकाणी की असे कुत्री बरीच भुकत असतात, पण याच्याकडे लक्ष न देता त्यांनी आपलं जे काम चालू केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, ते काम त्यांनी सुरू ठेवावं. तमाम महाराष्ट्रातील सगळा समाज आपल्या पाठीमागं आहे, त्यामुळं आपण कोणतीही चिंता न करता, अशा वाचाळवीरांच्याकडे लक्ष न देता आपण आपलं जे कर्म करत आहात या महाराष्ट्रामध्ये ते असंच चालू ठेवावं. मी या ठिकाणी एकच वाक्य वापरतो, हाती चले बाजार और कुत्ते भुके हजार. त्यामुळं अशी कुत्री बरीच भुकणार आहेत.
चांगलं काम करत असताना गोपीचंद पडळकरांच्यावर, त्यामुळे त्यांनी लक्ष न देता आपलं कर्म हे चांगलं करत राहावं आणि सगळा समाज, संपूर्ण महाराष्ट्रातील समाज त्यांच्या पाठीमागे आहे, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.